लोखंडी सावरगाव ते सनगाव रस्ता हा जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचा रस्ता आहे. या रस्त्याची निगा किंवा या रस्त्यावर कोणी विनापरवानगी खोदकाम करत नाही ना, ही बघण्याची जबाबदारी त्या उपविभागातील संबंधित शाखा अभियंता असेल किंवा प्रशासन असेल यांची आहे. मात्र जीवन प्राधिकरण खात्याच्या कंत्राटदार यांनी हा रस्ता खोदून या रस्त्याचे नुकसान केले. याला जबाबदार प्राधिकरणचे उपअभियंता बी एम शिंदे, शाखा अभियंता तांदळे, कंत्राटदार होळंबे हे आहेत. यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जीवनराव गायकवाड उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. उपजिल्हाधिकारी यांनी या संदर्भात बैठक घेतल्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे उपअभियंता राजेंद्र काळे यांनी जीवन प्राधिकरणच्या उपअभियंत्यांना लेखी पत्र देऊन संबंधित गुत्तेदारावर कार्यवाही केली कारवाई करावी. उपोषणकर्ते यांच्या मागणीनुसार गुत्तेदारावर आपले स्तरावरून योग्य ती कार्यवाही अनुसरावी अशी विनंती केली आहे. मुळात रस्ता जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचा, विना परवानगी रस्त्याचे नुकसान केले तर बांधकाम विभागाची जबाबदारी असताना काहीच कार्यवाही केली नाही. जीवन गायकवाड आमरण उपोषण करत आहेत. जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कातडी बचाव धोरण अवलंबत जीवन प्राधिकरण उपविभागाला विनंती करत आहे. बांधकाम विभागाची काहीच जबाबदारी नाही का? सामाजिक कार्यकर्त्यांनी बांधकाम विभागाची बाजू घ्यायची आणि बांधकाम विभागाला त्याचे काहीच देणे घेणे नाही असेच यावरून दिसते.
दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी लोखंडी सावरगाव ते सनगाव ग्रामीण रस्ता एकशे एकोणीस या रस्त्याचं विनापरवाना खोदकाम चालू होतं. त्यानुसार गावकऱ्याच्या तक्रारीनुसार सार्वजनिक जिल्हा परिषद बांधकामचे शाखा अभियंता श्री राजेंद्र काळे यांनी सदरील घटनेचा पंचनामा करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि गुत्तेदार होळंबे यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या रस्त्याचं तीस लाखाचं नुकसान केलं असा पंचनामा करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांना कळवलं किंवा तुम्ही तात्काळ हे काम थांबवा आणि हा रस्ता मुख्य रहदारीचा असल्यामुळं विद्यार्थी गाव गावकरी यांना रस्त्याची ये जाची अडचण होत आहे. परंतु त्यांनी कसलंही ऐकले नाही आणि रस्त्याचं काम चालू ठेवलं. परंतु ह्याच्यात महत्त्वाचा विषय असा आहे की गुत्तेदार होळंबे यांनी रितसर बांधकाम विभागाची परवानगी घेणं आवश्यक होतं. रस्ता खोदताना, कुठलाही रस्ता खोदताना किंवा कुठलंही काम करताना संबंधित विभागाची परवानगी घेणं आवश्यक होतं. पण त्यांनी राजकीय पाठिंब्यामुळं किंवा नाही का त्यांच्या पाठीमागे एक मोठ्या हस्तीचा हात असल्यामुळं त्यांनी ते परवानगीचा रस्ता खोदून टाकला आणि सनगावच्या नागरिकांना ये जा करण्यापासून थांबवलं. याच्यामध्ये आम्ही काय केलं, दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही लोखंडी सावरगाव येथे भव्य रस्ता रोको केला आणि त्या रस्ता रोकोला विद्यार्थी शाळेतील आणि गावातील चारशे लोक उपस्थित होते.
त्या रस्ता रोकोच्या अनुषंगानं गुत्तेदार होळंबे आणि बी एम शिंदे उपअभियंता आणि एच बी तांदळे यांनी मला लेखी दिलं की आम्ही एक महिन्यामध्ये तुमचा पूर्ववत रस्ता डांबरीकरण करून देतो. परंतु एक महिना झाल्यानंतर मी गुत्तेदार होळंबे यांना कॉल केला किंवा आपण या रस्त्यामध्ये आपण असं असं मला लेखी आश्वासन दिलंय आणि अद्यापर्यंत कसल्याही रस्त्याचं काम केलं नाही. परंतु त्यांनी मला असं उत्तर दिलं की डबल ह्याच्यामध्ये मला फोन करू नका आणि मी रस्ता तो करणार करणार नाही आणि तुमच्या ज्यानं काय होतंय ते तुम्ही करा, मी रस्ता करून देणार नाही, माझं काम झालेलं आहे. आज रोजी तुम्हाला सांगतो गावामध्ये एवढा बिकट रस्ता आहे की विद्यार्थ्याला जाता येत नाही, गाड्या चालत नाहीत, ऑटो घसरून पडतंय, विद्यार्थ्यांना बऱ्याच लोकांना गावातल्या इजा झाली. म्हणून मी दिनांक बारा रोजी बारा बारा तारखेपासून मी आमरण उपोषणाला बसलोय आणि माननीय डेप्युटी कलेक्टर वदाळे साहेब यांनी संबंधित प्रशासनाला त्याच दिवशी बोलावून त्यांनी आदेशित केलं की तात्काळ ह्याच्यामध्ये गुत्तेदारावर गुन्हा दाखल करा आणि जे तीस लाख रुपयाची जी रक्कम आहे ते त्याच्याकडून वसूल करा आणि त्या वसूल केलेल्या रकमेमधून रस्ता करा, असं आश्वासन साहेबांनी दिलंय आणि संबंधित प्रशासनाने तसे पुढे पत्र काढलेत. परंतु हा गुत्तेदार एक राजकीय विरोधक असलेला असल्यामुळं त्याच्यावर कसली अद्यापर्यंत काही कारवाई झालेली नाही. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन चालू राहणार आहे.
Republican Party of India Kharat गटाच्या वतीनं बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आमचे नेते माननीय जीवनराव गायकवाड हे बारा ऑगस्ट पासून उपजिल्हाधिकारी उप यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. याचा उद्देश असा आहे, याचं कारण रस्ता रोको ह्या उपोषणाचा उद्देश असा आहे की गेल्या वर्षी लोखंडी ते सनगाव जाणारा जो रस्ता आहे रस्ता आहे तो रस्ता गुत्तेदारांनी खोदलेला आहे आणि रस्ता खोदल्यानंतर परमिशन न घेता रस्ता एकतर खोदला हा प्रचंड मोठा गुन्हा आहे आणि रस्ता खोदल्यानंतर त्या तिथले गावकरी आणि विद्यार्थी यांनी रस्ता रोको केल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद बांधकामाचे अधिकारी आणि जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि होळंबे या सर्वांच्या समक्ष गावकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना त्यांनी लिहून दिलं की चूक माझ्याकडून झालेली आहे, एक महिन्यानंतर हा रस्ता मी करून देतो, परंतु अद्याप आज एक वर्ष झालेला आहे आणि हा रस्ता केलाच नाही. परंतु रिपाईचे जिल्हा अध्यक्ष जीवन गायकवाडांनी संबंधित गुत्तेदारांना फोन केला, पण गुत्तेदार हा परळीच्या आखाच्या जीवावर या ठिकाणी काम करायला तयार नाही किंवा उत्तर द्यायला व्यवस्थित तयार नाही. हे नसल्यामुळं नाईलाजा नाही, माणसाच्या न्याय हक्कासाठी, माणसाच्या वाहन येण्या जाण्यासाठी, गावच्या रस्त्यासाठी या ठिकाणी बारा ऑगस्ट पासून आमचे जिल्हाध्यक्ष माननीय जीवन गायकवाड हे उपोषणाला बसलेले आहे आणि जोपर्यंत या ठिकाणी तो गावचा रस्ता होत नाही, गावकऱ्यांसाठी न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे आमचं आंद हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे. आम्ही आम्ही कुणी बाजूला हटणार नाही, आम्ही त्यांच्या सोबत आहेत. असे.